उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये आज आपण वर्ष ते 2 वर्ष स्टोअर करून ठेवता येणाऱ्या नायलॉन साबुदाण्याची रेसिपी पाहत आहोत. तर त्यासाठी आपल्याला 2 वाटी साबुदाणा मस्त असा स्वच्छ धुवून 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा मस्त आपल्याला मोकळा भिजवून घ्यायचा आहे. मोकळा झालेला साबुदाणा आपल्याला एका चाळणीवरती छान पसरवून घ्यायचा आहे आणि त्याला खाली कढाईमध्ये पाणी ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. जितका होईल तितका पातळसर हा ठेवायचा आहे आणि वाफवून घ्यायचा आहे. वाफल्यानंतर हा एका थंड पाण्याच्या ताटलीमध्ये ठेवायचा. एखाद मिनटं तसाच ठेवून हा साबुदाणा दुसऱ्या एका मोठ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. राहिलेला साबुदाणासुद्धा सेम पद्धतीने वाफवून घ्यायचा. सर्व साबुदाणा झाल्यानंतर याला निथळून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पातळसर आपल्याला याला कडकडीत उन्हामध्ये पसरवून वाळवून घ्यायचं आहे. वाळल्यानंतर हा वर्ष ते 2 वर्ष तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर साबुदाणा तळून घ्यायचा. आवडीनुसार आपल्याला ह्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, कच्चा बटाट्याचं किस, चवीनुसार मीठ, पिठी साखर टाकून मस्त असा चिवडा तयार करून घ्यायचा. तर संपूर्ण रेसिपी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की पहा.